भक्तीदायनी यांनी बऱ्याच लोकांनी खूप प्रतिसाद दिला. आता मी गायलंय, आता गातो मी. आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हाताला धावत आईली.
आणि त्याच्यानंतर पहिला अल्बम, पहिला अल्बम पंकजचाच पहिला अल्बम.
अच्छा, पहिला अल्बम म्हणजे आमच्या दोघांचाच आहे, गोवा किनारी.
गोवा किनारी. मग तेव्हाच खरं तर
पहिला अल्बम. तो पण माझ्याच प्रोफाईलला मी सुरुवात केली, नंतर मग भरपूर सॉन्ग आले.
त्याच्यानंतरच भक्ती आवडू लागली की त्याच्यानंतर?
येस.
येस, ती सांगतोय नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे ते आम्ही म्हणजे दुपारी जेवणाच्या टायमिंगला. आणि आज जेवायला काय मेनू आहे तो तुम्हाला दाखवतो. मस्त लोणच्याची भाजी केलेली आहे जेवायला आणि त्याच्यासोबत बनवलं आहे ती डाल खिचडी.
दाल खिचडी हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
लोणच्यासोबत डाल खिचडी. काय ते काय बटर बटर डाल खिचडी. सो चला मस्त जेवण करतो, पनवेलला जातो, थोडा काम आहे आणि त्याच्यानंतर रात्री आपण भेटूया ते म्हणजे करंजाला. करंजाला काय प्रोग्राम आहे तो तुम्हाला पुढे समजेलच किंवा समोर सुरुवातीला समजलाच असेल काय प्रोग्राम आहे ते. सो चला मस्त डाळ भात डाळ खिचडी जेवण करतो, त्याच्यासोबत पापड.
आज स्पेशल आहे ती.
स्पेशल आहे, स्पेशल भक्ती स्पेशल.
बासमती राईस आहे.
अच्छा, घरातले नाही, बासमती राईस. बघूया चव कशी आहे, नेहमीप्रमाणे चांगले आहे की ओके ओके आहे.
बासमतीची अजून भारी लागेल.
अजून भारी लागेल का?
बघा खाऊन.
सो चला मस्त जेवण करतो, निघतो पनवेलला आणि मग रात्री भेटूया आपण करंजामध्ये. मच्छीला नाही हो, प्रोग्रामाला चाललोय.
मच्छी आहे तीच संपवा पहिला.
मच्छी आहे तीच संपत नाही हो.
मचकन देऊ नका, करा हलू हलू वरवरशीच करा.
खायला कालवून देवाची तर देवाची. आता भरू का?
नका.
हा खा मग.
भरवा. नको सांगितलं लगे कप बसला.
हा नवऱ्याच्या राज्यात खा भेल भेल सगळा. सो पनवेल वरून आलो आम्ही.
जस्ट पनवेलवरून आलो म्हणजे आता बाहेर कालोखच पडलाय.
का?
येता येता मस्त भेल आणली आणि आतमध्ये आल्या आल्या मी डायरेक्ट किचनमध्ये गेली, चहा ठेवला. म्हणजे चहा ठेवला मी.
तलप तलप.
साहेबांना तलप आले.
चहाचे तलप.
सगळ्यांना असतं ते.
हो, पण आम्ही जरा जास्तच टी लवर आहोत. आम्हाला सकाळ संध्याकाळ लागते. आता लेट झालं तरी पण आम्हाला चहा पाहिजेच.
लागतं.
चहा ठेवला म्हणजे भेल खाऊन झाल्यावर लगेच चहा प्यायला रेडी तो होईल.
हो,
सो चलो चहा पितो, भेल खातो, चहा पितो आणि रेडी होऊन कुठे जायचं आहे आपल्या?
करंजा.
हां, करंजाला. आता रेडी व्हायच्या अगोदर मी रेडी झाल्यावर दाखवणारच आहे कशी दिसते ते. <laughs>
तू रेडी हो तो पण मी जातो शॉपवर.
ओके.
चलो, कसं वाटतंय बोल.
झालं झालं का सांगा?
अरे मी कसं वाटतंय? असं रॅन्डम व्हिडिओ घ्यायचं नसतं.
मस्त. का पोट बाहेर निघतं का?
मग फॅन पण नाही लावला, गरम केला ना.
लाईट वाचवते मी तुमची, घ्या.
चला,
आता मी कालीच दिसत असेल.
लाईटा वाचवतोस.
ही एक बाकी लावायची. हा बघा
हा मस्त, पण भारी.
कशी दिसते.
पण आज कमेंट करून सांगा नक्की कोण भारी दिसते.
हो गया, हो गया.
Pankti men's and women's wear.
तुमची मजा येतात त्यातल्या त्यात. मग काय.
चला, परफेक्ट निघलोय. 10ला पोचायचं आहे, 9 वाजता निघालो.
हो, आणि मला बोललेले का कम्प्लीट 9 वाजता गुड्डू रेडी राहा. गुड्डूनी 9ला 10 मिनटं बाकी होती तेव्हा रेडी होऊन फोन केला.
हो केला केला, 10 मिनिटं असताना फोन केला.
केला का नाही?
चला आता इथे बोलण्यात वेळ घालवू नये, आपण तिकडे जाऊन बोलूया.
काय स्वतःवर आल्यावर कसला विषय फिरवता ना.
कोण कोण आहेत ते पण बघायला भेटेल ना आपल्याला.
हो, असं पकडा.
ये एक नंबर.
कशी वाटते?
इथून घेतलेले ना ते पंजाब.
हा, पंजाबशी ती घातलीच ना आज पहिल्यांदा.
हा घातलीच ना आज पहिल्यांदा.
मस्त वाटते ना?
मस्त, एकदम भारी.
बायकोच भारी आहे तर.
चलो चलो चलो, किती ते गुणगान स्वतःचे,
रुमाल काढायला लागेल. हा,
किती ते स्वतःचे गुणगान.
करायलाच पाहिजेत थोडेसे थोडेफार.
चल आता पाणी नको, चल चल
चला निघू चला. त्याच्यात पाणी आहे का?
चल.
चल चल केलं ना, परत आतमध्ये गेले. हा, आणि आम्ही जेव्हा घरी नसतो तेव्हा वांडर येतात, माकड येतात आणि असे कारस्थान करतात.
मग बारीक सारीक कारस्थान करून जातात रे.
वरून कुंडी डायरेक्ट खाली पडली होती, मी ते एक साईडला ढकललं.
खाली पडले,
पूर्ण इकडे माती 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 माती. तो बघा मातीचा ढिगार.
मातीमय केलेला काय, मातीमय केला होता पूर्ण.
मग काय मातीमय झाला होता. मस्त मनी प्लांट होता, तो पडली, कुंडी फुटली. काय महाशय आले का? आले हो?
यो आजारी पडले, यो आजारी आहे का काहीतरी झालंय.
आजारी आहे ना?
हा शांत झालाय तो जरा, शांत बाबू झालाय.
पेंगलाय.
आता असं वाटलं असेल कार्यक्रम सुरू होण्या अगोदर का गायला सांगितलं.
जस्ट कार्यक्रम सुरू झालाय आणि पब्लिक पण भरपूर आहे, दिसत असेल
एखादी रिदम सुद्धा लावण्या अगोदर त्याचं बॅलन्सिंग घेतलं जातं आणि आता बॅलन्सिंग कुणावरती घ्यावं म्हणून कुणालचा बॅलन्स या गायकांनी या
पब्लिक आहे. आणि आम्ही आता चाललो मागून. हा
मागून.
वातावरणाला मंत्रमुग्ध करणारं गीत गायलं.
मागून. आणि दादा आलेत घ्यायला. हॅलो दादा.
आवडलं असेल तर सर्वांनी प्रामाणिकपणे.
मनापासून जोरदार टाळ्या वाजवा.
पोचलो आम्ही, इथे बसलोत आणि इथे आल्या आल्या जसं
एक एक वर थांब, पावडर लावू दे, पावडर
नमस्कार नमस्कार नमस्कार.
इथे आले.
लावू दे.
पावडर लावते का तुम्हाला? पावडर आणले का?
नाही लावला, सगळा लावून आलोय व्यवस्थित एकदम.
आम्ही आल्या आल्या लगे हितेश दादा उठले, बाबा अरे एवढं नको रे, मला रडू येईल.
तसा नाही, आता बहिणी तवरे लांबशी आली मध्ये जागा बिगा द्यावाला पाहिजे ना, परत बोलाल म्हणा परत की बसून राहिलाय वगैरे.
ओ ओ.
आता उरणचीच आहे गे,
तरी पण चिरनेर लांब आहे ना, गाडी भेटायची नाही आता.
गाडी भेटायची नाही.
दादा कसे आहात?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादाने.
आमच्या आशीर्वाद काय, आम्ही तुम्हाला आशीर्वाद देण्यात इतके मोठे नाही आहोत.
अरे
तुम्ही
नाही नाही नाही
बाबा
भरपूर मोठ्या स्थानावर असतात.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही, दादा आपल्याला ऐकणार नाही बोलत.
हा बाबा, एक तर त्यांच्याकडे
हा.
हा आपण आ, आ, उ, उ, आ करू.
शब्दाचा संचय आहे.
नाही नाही नाही,
हा.
हा
आपण अडकू पण दादा तुम्ही नाही अडकणार.
दादा नाही ऐकणार.
पण आमचे शब्द आणि तुमच्या बोलण्यामध्ये खूप फरक आहे.
दादा
तुम्ही समाजामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसणं आणताय, ते फार गरजेचं आहे.
मिठू
आम्ही रडवण्याचं काम करतोय.
हा. नाही नाही.
किती वर्ष झाले फील्ड मध्ये?
मला 4-5 वर्ष झाली.
5 वर्ष.
5 वर्ष ना? मग लगीन
चला
काय नाही,
कर मी.
नको नको,
पाणी
नाही नाही, काय नका घेतलाय.
काय बोला
हो, मी हितेश दादाला बोलले तू लग्न कर, तुझ्या लग्नात मला 2 कपडे पाहिजे.
बोला. हा
त्याच्यावर माझं लग्न झालं पण तो भाई के लग्न
नाही
करू करू करू.
नाही करी.
नाही, मग मी अँकरिंगच्या तयारीतच नाही
कवा?
करेल करेल यंदा करेल.
हॅलो दादा,
अमोल दादा
हा बस मजेत, तुम्ही?
बरे आहेत ना? मस्त मजेत.
एक नंबर जोडी.
स्वतःची
एक नंबर नाही, जोडी एक नंबर असली, सगळ्यांच्या जोडी एक नंबर असतात.
हा
कपल भारी, Original original.
तेच ना, कपल भारी, Original original couple.
यांनी स्वतःची बायको आणली, तिने स्वतःचा नवरा आणलाय.
हा म्हणजे
कोण दुसऱ्याची आणतात, स्वतःची आणणार ना,
दादा.
स्वतःची आणणार ना, थोडं दुसऱ्याची आणणार.
ती बोलते म्हणजे तिला सांग.
अमोल दादा, पंकज दादांसाठी एक गाणी, त्यांचं नाव आलं पाहिजे गाण्यामध्ये. हा?
हा.
पंकज नाव आलं पाहिजे.
हा पंकज नावाला पाहिजे.
हा,
बनवतो बनवतो. तू राहतो कुठं?
चिरणे.
आमचा चेरनेर गावात, चेरनेर गावाची सारी म्हणतात आम्हाला पोर, चेरनेर गावाची सारी आज म्हणती आम्हाला पोर, आमचा चेरनेरचा पंकज आहे मस्ती खोर.
वा, भारी भारी,
मस्त मस्त.
मस्त मस्त. Thank you. So आम्ही आता बसलो, बराच उशीर बसलो आणि हा आम्ही तिघं बसलो, दादा तिथे बसलेत.
बराच उशीर झाला.
सो आम्ही आता आपल्यासोबत आपले लाडके गायक आहेत अमोल दादा.
आणि स्टेजवर जो गाणी होणार आहे त्याच्या आधी आमच्या समोर दादा गाणी बोलणार आहे.
हा.
अमोल सर, साईबाबा.
मित्रांनो, आता मी तुम्हाला साईबाबाची कवाली ऐकवतो. लोग मारते हमें ताने, आए साई के दीवाने, निकले शिरडी में जाने, अपने साई को मनाने. आज तो हमारे साईं बाबा का त्योहार है, आज तो हमारे साई बाबा का त्योहार है. भक्त जनों को, भक्त जनों को साई से देखो कितना प्यार है, शिरडी वाले बाबा ये तो तेरा चमत्कार है. भक्त जनों को साई से देखो कितना प्यार है, शिरडी वाले बाबा ये तो तेरा चमत्कार है. तर ही होती माझी साईबाबांची कवाली.
आणि आपल्या एकविराईचं पण सॉन्ग होऊन जाऊ दे आता. <laughs> सुरुवात केले तर.
बरं, आता आमची भक्तीताई बोलते तर मी करतो, कारण खूप व्हायरल झालं गाणं.
हो, हो, हो.
भक्तीताईंनी यांनी बऱ्याच लोकांनी खूप प्रतिसाद दिला. आता मी गायलं, आता गातो मी. आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हाताला धावत आईली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा, तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. त्या भक्ती ताईला बोलून तिच्या हाती बांगड्या भरा, तिला नैवेद्य लावू डोळे भरून पाहू. भक्त जना हा मंदिरिया इथं जागर करावला, हे भक्त जना हा मंदिरिया इथं जागर करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
आणि एकविराईची गाणी म्हणजे आपण आता दादा बोलतातच तरी पण नाचायचं मन होतो. खूप मस्त.
प्रत्येकाच्या ओठावर दादा गाणे आहे तुमचा.
हो, खरोखर.
धन्यवाद, धन्यवाद. असेच बरोबर प्रतिसाद द्या, माझ्या येणाऱ्या गाण्याला पण प्रतिसाद द्या आणि आमचा वेगळा चॅनल आहे, त्यात आपली पण बाबासाहेबांची गाणी आहेत.
100%.
अमोल अमित जाधव म्हणून येतील आता, लवकरच येईल.
अच्छा अच्छा
तर तुम्ही बरोबर प्रतिसाद द्या.
हो, दादाचा अजून नवीन सॉन्ग येतोय, तर जसा जुन्या सॉन्गला म्हणजे एकविराईच्या साईबाबांच्या सॉन्गला प्रतिसाद दिला, सपोर्ट केला, तसा येणाऱ्या सॉन्गला पण सपोर्ट करा.
तसं येणाऱ्या सॉन्गला पण प्रतिसाद द्या.
करताना कधी एकदा विवाह बंधनात अडकली आणि सध्या खरं तर वंश परंपरागतच अक्कासाहेबांकडून अभिनयाचे गुण घेतले. सात बारा उतारा या अल्बममध्ये जिचा अभिनय आपण पाहिला आणि अगदी त्यांच्यासोबत तिच्यासोबत असणारा Pankaj Thakur, वाकडी नवरी अशा एका अल्बममध्ये ज्या पंकजला पाहिला तो पंकज आणि भक्ती, जोरदार टाळ्यांना आपण स्वागत करूया Pankaj Thakur आणि Bhakti Thakur यांचं.
घेतलं त्या अक्कासाहेबांचे लेख आणि साथही रोवली जात आहेत. आणि अगदी याचबरोबर अनेक अल्बम मध्ये जो चेहरा आपण पाहिला, स्वतःची वैयक्तिक ओळख कुठल्याही अकॅडमी वगैरे अशी नसताना स्वतःची ओळख स्वतः निर्माण केला. नाव आहे Pankaj Thakur. टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे त्यांच्यासाठी. त्याचबरोबर भक्ती आणि सरपंच टी शर्ट जय हनुमानच्या नावानं, मारुती रायाच्या नावानं या ठिकाणी हे टी शर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. हे टी शर्ट आमच्या सर्व अगदी प्रतिनिधींच्या अंगावरती मिळेल. आता पंकज आणि त्याचबरोबर Bhakti Thakur यांचा एक सामूहिक सन्मान या मंचावरती केला जाईल. मी अजय दादा आणि जितू दादांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते एकानं खरं तर हा मोमेंटो एक सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर एकानं एक हा वस्त्रालंकार त्यांच्या अंगावरती जायचा. आणि करंजेकर कोंढरीकर, चला आपण सर्वांनी अगदी मनसोक्त टाळ्यांचा आशीर्वाद द्यायचा आहे भक्ती आणि त्याचबरोबर पंकजला. श्री महारुद्र हनुमान भक्तीचा शतक महोत्सवी वर्ष. अगदी छोटे छोटे, जेव्हा माझ्याही अगदी मुलाचं वय किंबहुना 5 ते 6 असेल तेव्हा अगदी त्या स्मारकावरती आमच्या गावातल्या झालेली एक छानशी व्हिडिओज त्याची, त्याच्यामध्ये अगदी माझ्याही मुलानं एक छानसा अभिनय त्यांच्यासोबत केला. तोच पंकज पाहता पाहता कधी एकदा या क्षेत्रात उंच क्षितिजावर गेला. पंकजच्या प्रवासाबद्दल विचारूया कसं, कारण वडील मला ठाऊक आहे, त्यांची मातोश्री म्हणजे अक्कासाहेब अभिनय क्षेत्रात आहेत, तर पंकजचे वडील ज्यांनी नाट्य क्षेत्रामध्ये नाट्य कलाकार म्हणून कामगिरी पाहिली आणि उत्तम नाट्य दिग्दर्शक आहेत. तर पंकज दादा, तुझा प्रवास कसा होता?
प्रवास म्हणजे सुरुवातीला कॉमेडी व्हिडिओ बनवायचो, चांगला रिस्पॉन्स मिळाला, नंतर सॉन्ग आले, नंतर ब्लॉगिंग चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं आज आम्ही इथे आहोत. Thank you.
आणि त्याच्यानंतर पहिला अल्बम पंकजचाच पहिला अल्बम.
अच्छा, पहिला अल्बम म्हणजे आमच्या दोघांचाच आहे, गोवा किनारी.
गोवा किनारी. मग तेव्हाच खरं तर हे
पहिला अल्बम तो पण माझ्याच प्रोफाईलला मी सुरुवात केली, नंतर मग भरपूर सॉन्ग आले.
त्याच्यानंतरच भक्ती आवडू लागली की त्याच्यानंतर येस ती सांगतोय नाही आणि पंकज सांगतोय यस.
येस.
आता यस आणि नो मधलं अंतर काय तिच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
नाही, आणि खरं तर सर्वांना वाटतो की आमची लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेज आहे. मी ऑफिशियल मागणी टाकलेली आहे घरात.
क्या बात, टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. शिका काहीतरी.
आणि एक अल्बम झालं की लगेचच असं काही नाही. ऑफिशियल खरं तर अरेंज मॅरेज आहे आणि अरेंज मॅरेज असणार तर त्यातील गाजलेला तुझा अल्बम त्यांना कळू द्या, कारण मी सांगितलंय, परंतु तुझ्या अगदी
वाकटी नवरी.
वागती नवरीला आता व्ह्यू किती आहेत?
आता 7 मिलियन झाले.
7 मिलेनियम खरं तर मिलियन जेवढे मला वाटतोय निश्चितच.
त्याच्यानंतर वाकटीचं लगीन पण हिट झालंय.
हो,
नंतर आमचा दोघांचा सॉन्ग हिट झालाय, गोवा किनारी.
गोवा किनारी. तर त्याच्यानंतर भक्ती, तुझा प्रवास कसा होता अक्का साहेबांच्या संस्कारातून, की कसं होतं तुझा प्रवास?
ॲक्च्युली मला मम्मीचा सपोर्ट, मला फॅमिलीचा सपोर्ट होताच आणि मला पहिल्यापासून आवड होती ॲक्टिंगमध्ये. आणि मी जेव्हा ॲक्टिंगमध्ये घुसली तेव्हा मला पब्लिकने खूप सपोर्ट केला. म्हणजे असं का त्यांची लेक समजून मला सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे. Thank you so much.
हा, तुझी व्हिडिओज पहिली टिकटॉकवरती की इंस्टाग्रामला की यूट्यूब?
टिकटॉक, मी टिकटॉक बनवायचे.
टिकटॉकवरतीच.
एक व्हिडिओ हिची व्हायरल झालेली, मी चहा खूप छान बनवते. ते अजूनपर्यंत चहा छानच बनवते.
आणि त्याच्यानंतर एक महत्वाची यूट्यूबवरती प्रँक बघितली असणार भावाबद्दलची, म्हणजे तेव्हा तिचे इमोशनल अगदी ते डोले सांगून गेले होते त्यावेळची तिची असणारी ती ओढाताण आणि तिचं असणारं दुःख तेव्हा मी बघितलं. ज्या वेळेला अनवधानानं अचानक भाऊ खरं तर घरी चिरनेरमध्ये दाखल झाला होता. तुझा गाजलेला अल्बम
सातबारा उतारा.
सातबारा उतारा.
त्याच्यानंतरचे पण सॉन्ग हिट आहेत, पण हा जास्त हिट झालाय.
अभिनय हा त्यांचा छंद आहे. तुम्हाला आवडला सध्या महाराष्ट्रात भक्ती आणि पंकज यांच्यासाठी आपल्या कोंढरीकरांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा. तर सातबारा उतारा एक छानसा अल्बम लावू द्या. मी मान्यवरांना विनंती करेन, मान्यवरांचे आभार आणि तदनंतर दोन्ही कलाकारांचं गोड कौतुक असणार आहे.
छान छान परफॉर्मन्सची सुरुवात झालेली आहे आणि या मस्त चिमुकल्या, भारी भारी. यांचं व्हॉइस म्हणजे भारी ना.
हे सातबारा उतारा बहिणीचा नावच खोरलंय पुरा ग.
बारा उतारा बहिणीचा नावच खोरलाई पुरा ग.
केक काढतात, खाऊन काढतात.
भावा गणपतीची सणाला गौरी मजा कराच घराला. स्वतःचा पोता भरला तुने गला कापिला गलाला. हे वाऱ्याचा पैसा माऱ्यान गेला, बहिणीचा नाता तोडून टाकीला. हे वाऱ्याचा पैसा माऱ्यान गेला, बहिणीचा नाता तोडून टाकीला.
पर्यंत आहेत. आवडलं असेल तर पाठीमागच्या प्रेक्षकांनी समोर बसलेले पाहुणे जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद मोहन फुंडेकर यांच्या आवाजासाठी. इथूनही टाळ्यांचा प्रतिसाद देणं गरजेचं होतं. Thank you. अजून काही ना वाटलं असेल की कराओकेवरती गातोय हा की फक्त लिपसिंग करतोय, तर त्याचे काही डेमो दिले जातील मोहन फुंडेकर यांच्या आवाजातून. ते अगदी तुम्हाला भावले तर निश्चितच टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा.
सर, मी गातो हे आता सगळ्यांना माहिती आहे.
येस, तरी पण यातले बरेच जण नाहीत आणि निश्चितच तुम्ही गाताय का तर याचा एक छानसा डेमो देतील.
मन क्यों बहका रे बहका, मन क्यों बहका रे बहका, आधी रात को बेला महका हो, बेला महका रे महका, आधी रात को.
हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छानशा नृत्यातून अभिनय आणि नृत्याविष्कार पाहिलात.
या गो दांड्यावर ना बोल, अरे नाचा नाचा. या गो दांडावर ना बोलतोय नवरा कुणाचा येतो, या चक्कर गो करोना. आता आम्ही उपाशी आहोत ना, तुम्हाला कुठं देऊ? या गो दांड्यावर ना बोलतोय नवरा कुणाचा येतो. अरे
म्हणून मी असं डायरेक्ट ब्लॉग चालू करते, कारण मला असं मग यांचं घेता येते. थांब रे बाबा.
मी अशी कॉमेडी करतो मग असं नाचतो मी.
आऊच, काय करते?
धर चावी आली गाडीमध्येच.
कुठ? बापरे यार.
यू गया और यो आया. आमचं जेवण बघा किती वाजता, किती 1:14.
1:14. लवकर या.
चला या.
<laughs> इथं वास येते, इथं इथून हलतील आता.